नमस्कार. एका महत्त्वाच्या न्यूज एजन्सीने घेतलेला हा पुणे महानगरपालिका निवडणुकीचा अतिशय महत्त्वाचा आणि धक्कादायक सर्वे. पुणे महानगरपालिकेत एकशे बासष्ट जागांपैकी कोणाच्या किती जागा येणार, ऐंशीपेक्षा जास्त जागा येऊन कोणाची सत्ता येणार, भाजपाला यावेळी धक्का बसणार का, की ठाकरे बंधूंची सत्ता येणार की महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढल्यावर भाजपची सत्ता जाणार, असा हा धक्कादायक सर्वे. राज्यातील दोन नंबरची सर्वात महत्त्वाची महानगरपालिका म्हणजे पुणे महानगरपालिका, यावर कोणाचा झेंडा फडकणार तो महत्त्वाचा शंभर टक्के खरा होणारा सर्वे आपण बघूया, सुरुवात करूया. त्यातील पहिला पक्ष आहे राष्ट्रवादी शरद पवार यांचा. राष्ट्रवादीची पुण्यात अतिशय चांगली ताकद अनेक वर्षापासून आहे, परंतु दोन राष्ट्रवादी राष्ट्रवादी दोन गट पडल्यानंतर आता मात्र शरद पवार यांच्या चोवीस जागा पुणे महानगरपालिका निवडणूक क्षेत्रात येत आहेत. त्यामुळे जरी फूट पडली तरी दोन अंकी जागा जिंकण्यात शरद पवार यांच्या कार्यकर्त्यांना चांगलं यश मिळालेलं दिसत आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत असताना या चोवीस जागा अतिशय महत्त्वाच्या मानल्या जातात. त्यानंतर दुसरा पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार यांचा. अजित पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. राष्ट्रवादी पक्षचिन्ह त्यांना मिळालं, मात्र त्यांच्या जागा या शरद पवार यांच्या पक्षापेक्षा कमी आहेत. वीस जागांवर अजित पवार यांना समाधान मानावं लागतंय. पुण्यात दादांची दादागिरी चालत नाही असं दिसतं, त्यामुळे हा अजित पवार यांना मोठा धक्का मानला जातो. त्यानंतर पुढील पक्ष आहे राष्ट्रीय काँग्रेस. काँग्रेस ही अतिशय देशाच्या अनेक ठिकाणी अगोदर रुजली होती, मात्र भाजपाने त्यांचे अनेक नेते फोडून काँग्रेस कमजोर केली. पुण्यात एकेकाळी सत्तेत अनेक वर्ष असलेली काँग्रेस पुण्यात आता मात्र पंधराच्या वर जागा म्हणजेच सतरा जागांवरती समाधान मानावं लागत आहे. त्यामुळे राहुल गांधी यांना हा मोठा धक्का मानला जातो. परंतु प्रचाराच्या वेळेस राहुल गांधी आणि नेत्यांनी ज्या जर जास्त लक्ष दिलं तर काँग्रेसची यामध्ये वाढ होऊ शकते. त्यानंतर पुढील महत्त्वाचा पक्ष राज्यातला सध्याचा एक नंबरचा पक्ष म्हणजे भाजपा. भाजपाच्या पुणे महानगरपालिका निवडणुकीत अगोदर शंभर जागा होत्या, परंतु आता या सर्वेमध्ये एक्कावन्न जागाच दिसत आहेत. म्हणजे जवळजवळ पन्नास टक्के नुकसान हे देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील भाजपाचं या महानगरपालिका निवडणुकीत होताना दिसत आहे. त्यामुळे हा भाजपाला सर्वात मोठा धक्का मानला जातो. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघताना नेमके सत्तेत भाजपा शिंदे गट येतो का ते बघायला लागेल. त्यानंतर भाजपाचा सहयोगी पक्ष म्हणजे शिंदे गट, शिवसेना शिंदे गट यांच्याकडे अनेक माजी नगरसेवकांनी, पुण्यातील नेत्यांनी पक्षप्रवेश केला. मात्र शिंदे गटाला दोन अंकी सुद्धा जागा यामध्ये दिसत नाहीत. आठ जागांवर शिंदे गटाला समाधान मानावं लागत आहे. त्यामुळे शिंदेंनी कितीही जण फोडले तरी जनता मात्रही उद्धव ठाकरेंसोबत असेल असं वाटतं. त्यामुळेच त्यांच्या आठ जागांच्या वरती या सर्वेमध्ये जागा जाताना दिसत नाहीत. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा पक्ष म्हणजे शिवसेना, उद्धव ठाकरे यांचा पक्ष शिवसेना पंचवीस जागांवरती अतिशय चांगली मजल मारत आहे. पक्षचिन्ह नवीन ना काही आर्थिक तरतूद, तरीसुद्धा शिवसेना पंचवीस जागा म्हणजे शिंदे गट तसेच राष्ट्रवादी दोन्ही यांच्यापेक्षा जास्त जागा उद्धव ठाकरेंना मिळत आहेत. त्यामुळे निष्ठावंत शिवसैनिक हा अजूनही ठाकरेंवरती प्रेम करतो आणि ठाकरेंसोबतच राहणार असं दिसतं. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा पक्ष म्हणजे मनसे. मनसे ही अकरा जागांवरती पुण्यात मजल मारू शकते. एकेकाळी मनसे ही विरोधी पक्षनेता पुण्यात होता, परंतु आता अकरा जागा म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे वेगळे लढल्यामुळे दोघांच्या जागांमध्ये तफावत दिसत आहे. परंतु जर एकत्र लढले तर मात्र सत्तेजवळ सुद्धा पोहोचू शकतात. त्यानंतर आहे अपक्ष नऊ जागा. अपक्षांनी यामध्ये चांगली मजल मारलेली दिसत आहे. अपक्ष यांच्या जीवावर कोणाची सत्ता, महाविकास आघाडी की भाजपा युती यांची सत्ता सुद्धा थोड्याच दिवसात समजेल. त्यानंतर आहे समाजवादी पार्टी. समाजवादी पार्टीच्या दोन जागा यामध्ये येताना दिसत आहेत. दोन आकडा हा चांगला आहे, परंतु सत्तेच्या बाजूने समाजवादी पार्टी नेहमी झुकते, त्यामुळे ते काय करतात याकडे लक्ष लागलेलं आहे. पुणे महानगरपालिकेच्या एक एकूण एकशे बासष्ट जागांपैकी कोणाच्या किती जागा येतील ते सुद्धा आपण पुढील हा आकडा बघूया. पुणे महानगरपालिकेमध्ये महायुती ऐंशी जागांवरती जाऊ शकते, म्हणजे सत्तेच्या जवळजवळ महायुती पोचत आहे. त्यामुळे सध्या देवेंद्र फडणवीस यांचं पारडं जड वाटत असलं तरी अपक्ष आणि मनसे काय करते याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. कारण महाविकास आघाडीच्या सत्याहत्तर प्लस जागा दाखवत आहे, म्हणजे महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल दोघेही सत्तेच्या सत्तेच्या जवळ पोचत आहेत.
जवळ.
त्यामुळे मनसे आणि जे काही अपक्ष आहेत त्यांच्या जीवावर कोणाची सत्ता येते याकडे लक्ष लागलेलं आहे. परंतु राज ठाकरे हे उद्धव ठाकरे यांच्या महाविकास आघाडीलाच पाठिंबा देऊन पुन्हा एकदा पुण्यात महाविकास आघाडीची सत्ता येईल यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, पुण्यात कोणाची सत्ता येईल? तुम्ही सुद्धा तुमचा अंदाज कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.